डॉक्टर सुनील पाटील यांचा वाढदिवस, खालापूर तालुक्यात स्नेह आणि कर्तृत्वाला अनोखी सलामी. खोपोली शहराचे आणि संपूर्ण खालापूर तालुक्याचे जनमान्य नेतृत्व डॉक्टर सुनील गोटीराम पाटील यांचा सप्टेंबर अकरा रोजीचा वाढदिवस म्हणजे जणू एक उत्सवच. हा दिवस केवळ एका व्यक्तीचा जन्मदिवस नव्हता, तर संपूर्ण तालुक्याने आपल्या लाडक्या नेत्यावर केलेल्या प्रेमाचा आणि आदराचा तो एक भव्य आविष्कार होता. विविध पक्षांचे नेते, प्रतिष्ठित व्यावसायिक यांच्यापासून ते एका सामान्य नागरिकापर्यंत प्रत्येकाने शुभेच्छांचे बॅनर लावून संपूर्ण तालुका अक्षरशः सजवला होता. विशेष म्हणजे सोशल मीडियावर तर सामान्य जनतेकडून शुभेच्छांचा जणू महापूरच आला होता. एखाद्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त इतक्या मोठ्या संख्येने लागलेले बॅनर आणि उत्स्फूर्तपणे व्यक्त होणाऱ्या भावना हे खालापूर तालुक्याने यापूर्वी कधीही अनुभवले नव्हते. हे दृश्य त्यांच्या अफाट लोकप्रियतेची आणि जनमानसात त्यांनी जपलेल्या अढळ स्थानाची साक्ष देत होते. वाढदिवसाचा हा स्नेहसोहळा केवळ एका दिवसापुरता मर्यादित नव्हता, तर दुसऱ्या दिवशीही त्याचे तेवढेच सुंदर आणि अर्थपूर्ण पडसाद उमटले. सप्टेंबर बारा रोजी डॉक्टर सुनील पाटील यांची मानलेली बहीण आणि आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या नेत्या, शिवसेना अल्पसंख्याक रायगड जिल्हा अध्यक्ष, अल्पसंख्याक महामंडळ रायगड जिल्हा अध्यक्ष व एकता मंच ठाणेच्या रायगड जिल्हा अध्यक्ष श्रीमती जैबुनीशा हमीद शेख यांनी एका अतिशय हृदयस्पर्शी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. शास्त्रीनगर परिसरातील ए पी जे अब्दुल कलाम उर्दू शाळेमध्ये आपल्या भावाच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांनी हा दिमाखदार कार्यक्रम घडवून आणला. या कार्यक्रमासाठी स्वतः डॉक्टर सुनील पाटील यांनी आवर्जून उपस्थिती लावली. यावेळी ए पी जे अब्दुल कलाम उर्दू शाळेतील निरागस विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर फुललेले हसू उपस्थितांच्या मनाला समाधान देऊन गेले. यासोबतच शाळेच्या प्रांगणात वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेऊन या सोहळ्याला एक चिरंतन मूल्याची जोड देण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेचे मुख्याध्यापक श्री मांडलेकर सर यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी त्यांनी जैबुनीशा हमीद शेख यांच्या कार्याचे भरभरून कौतुक केले. ते म्हणाले, जैबुनीशा शेख या अल्पसंख्याक समाजाच्या खऱ्या अर्थाने बुलंद आवाज आहेत. समाजाला प्रगतीच्या वाटेवर नेण्यासाठी त्यांचे प्रयत्न सातत्याने सुरू असतात. शाळेच्या शौचालयांना नवीन दरवाजे बसवून दिल्याबद्दल त्यांनी जैबुनीशा शेख यांचे विशेष आभार मानले आणि त्यांच्यातील सामाजिक जाणीवेला सलाम केला. या कार्यक्रमात आपले मनोगत व्यक्त करताना डॉक्टर सुनील पाटील यांनी आपल्या बहिणीच्या कार्याबद्दल गौरवोद्गार काढले. ते म्हणाले, माझी बहीण जैबुनीशा अतिशय योग्य आणि कौतुकास्पद पद्धतीने काम करत आहे. तिच्यावर जो विश्वास मी टाकला तो तिने सार्थ ठरवला आहे. जैबुनीशा शेख यांच्यासारखे कुशल आणि समाजाशी नाळ जोडलेले नेतृत्व ही आजच्या काळाची खरी गरज आहे. एका भावाने आपल्या बहिणीच्या कर्तृत्वावर मारलेली ही कौतुकाची थाप त्या कार्यक्रमाचा सर्वोच्च क्षण ठरली. हा सोहळा म्हणजे केवळ एका वाढदिवसाचा कार्यक्रम नव्हता, तर ते नातेसंबंधांची वीण, सामाजिक बांधिलकी आणि निस्वार्थ सेवेचे एक सुंदर दर्शन होते.
तुमच्या पहिले म्हणजे आता हे काय शाळा आहे, ठीक आहे, म्हणजे एक अल्पसंख्याकांच्या जिल्हाध्यक्ष तुम्ही ज्या बनवल्या त्या अल्पसंख्याकांच्याच मागण्या करण्यासाठी बनवल्या होत्या. तुमची बहीण असेल, परंतु आज तुम्ही बहीण भाऊ नसताना एक दोन्ही नेते आहेत. थोड्या दिवसात काहीतरी घडणार आहे, खोपोलीच्या इतिहासामध्ये काहीतरी नवीन नोंद होणार आहे. तर ती नवीन नोंद होण्याच्या आधी मी तुमच्या बहिणीकडून, ज्या जिल्हाध्यक्ष आहेत तुमच्या पक्षाच्या, त्यांच्याकडून ह्या शाळेसाठी मागणी करतो का ही शाळा लगेच दोन महिने इलेक्शनला झालं, देवाच्या कृपेने अल्लाच्या याने तुम्हीच खुर्चीवर याल अशी मी अपेक्षा करतो. आणि ती अपेक्षा तुमच्या बहिणीचा एक मान म्हणून या शाळेची इमारत ताबडतोब उभी राहायला पाहिजे, म्हणजे एक मोठी इमारत अशी उभी राहायला पाहिजे. आणि ती इमारत उभी करण्याच्या अगोदर जी आपली एकशे नव्वद मुले आहेत यांची पहिले सोय लावायची आहे, कारण त्यांना शिक्षण त्यांचं तुटता कामा नाही, त्याच्यासाठी या इमारतीवरती शेड बांधून द्यावा एवढीच मी विनंती करतो. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.